कल्याण पूर्वेतील चक्कीनाका संतोषनगर भागात रविवारी रात्री एक धक्कादायक घटना समोर आली. मराठी बोलता येते की नाही असा प्रश्न विचारत चार इसमांनी नेपाळी वडापाव विक्रेत्यासह त्याच्या दोन साथीदारांना बेदम मारहाण केली. या हल्ल्यात हे तिन्ही वडापाव विक्रेते गंभीर जखमी झाले असून या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाणीत जखमी झालेल्या विष्णू थापा यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ते आणि त्यांचे सहकारी रिद्धी भोजनालय येथे आचारी म्हणून काम करतात. रविवारी रात्री आठच्या सुमारास दोन अनोळखी इसम भोजनालयात आले आणि वडापाव खाऊन निघून गेले. थोड्याच वेळात तेच इसम पुन्हा आले आणि मराठी बोलता येते की नाही असा प्रश्न विचारत अचानक शिवीगाळ सुरू करून मारहाण केली. विष्णू थापाला नाकावर ठोसे देत गंभीर दुखापत केली. यानंतर काही वेळाने हे दोघे पुन्हा दोन साथीदारांसह भोजनालयात आले आणि चार जणांनी मिळून पुन्हा हल्ला चढवला. यावेळी त्यांच्या सहकाऱ्यांपैकी मदन थापाला फरशीचा तुकडा मारून जखमी करण्यात आले, तर अली खानचा मोबाईल फोडून टाकण्यात आला. हल्लेखोरांनी दुकानातील भांडी बाहेर फेकून दिली, तयार अन्नाची नासधूस केली आणि संपूर्ण ठिकाणी गोंधळ माजवला. या घटनेनंतर सर्व आरोपी पळून गेले असून विष्णू थापाच्या तक्रारीवरून कोळसेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. हवालदार जाधव या प्रकरणाचा तपास करत आहेत. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की चक्कीनाका संतोषनगर भागात गुंडगिरी आणि दमदाटीचे प्रमाण वाढले असून रात्रीच्या वेळी दुकानदार आणि फेरीवाल्यांकडून हप्ते वसुली केली जाते. पोलिसांनी याच भागातील काही गुंडांना यापूर्वी हद्दपार केले होते, तरी गुंडांचे आतंक पुन्हा वाढल्याची स्थिती निर्माण झाली आहे. The police news bureau, Kalyan.